आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. सोलापूर शहरात सध्या भाजपचे तीन आमदार आहेत. या तीनही आमदारांना डावलून सोलापूर महापालिका निवडणुकीची जबाबदारी अक्कलकोटचे भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ही नियुक्ती केली आहे. सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख असे भाजपचे तीन आमदार सोलापूर शहरात असताना शेजारचे अक्कलकोटचे आमदार कल्याण शेट्टी यांच्याकडे निवडणुकीची जबाबदारी दिल्यामुळं राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या आहेत. पैकी देवेंद्र कोठे हे नौके असले तरी दोन्ही देशमुख हे मात्र भाजपचे दिग्गज नेते आहेत. असं असलं तरी या दोघांचे दोन स्वतंत्र गट कार्यरत आहेत आणि दोन्हीही गट एकमेकांविरोधात नेहमीच कुरघोड्या करतात. आमदार कोठे हे आमदार कल्याण शेट्टी यांच्याशी जवळीक साधून आहेत. काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांनी भाजपमध्ये घेण्यासाठी आमदार कल्याण शेट्टी यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्याच विशेष प्रयत्नामुळे त्या माने यांना भाजप प्रवेश मिळालाय. यानंतर आमदार सुभाष देशमुख यांनी मानेच्या प्रवेशाला जाहीर विरोध दर्शवलाय. यापूर्वी सुद्धा मानेच्या भाजप प्रवेशाच्या बातम्या आल्यानंतर सुभाष देशमुख यांनी विरोध केला होता. मात्र मानेंचा प्रवेश होणार असल्याचे संकेत मिळताच अलीकडच्या काळामध्ये दोन्हीही देशमुखांनी दोस्ताना केला होता. त्यामुळे दोन्ही देशमुख यांचा भाजप मानेच्या प्रवेशाला विरोध असल्याची बाब स्पष्ट झाली होती. या पार्श्वभूमीवर शहरातील या तीनही आमदारांना डावलून महापालिका निवडणुकीची जबाबदारी कल्याण शेट्टी यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. त्यामुळं ना तुला ना मला दे तिसऱ्याला अशी अवस्था सोलापूरच्या भाजपच्या राजकारणाची झाली आहे.